आज संध्याकाळी सहा पेताळीस सिक्स फोर्टी फाय पी एमच्या वेळेस मला कॉल आला होता की एक मुलगा ज्याची वय नऊ वर्ष आहे आणि आपला एक शाळा तो तिथे अभ्यास करत होता बीड शहर शिवाजीनगर पोलीस स्टेशनची हाती तिथून तो, कि तो किडनॅप झालेला आहे आणि खंडणी मागणारा किडनॅप करणारा माणूस पाच लाखची खंडणी त्यांनी त्यांचे वडिलांकडून मागितलेली आहे तसा आम्हाला कॉल आला होता ते कॉल आल्यानंतर लगेच आमची टीम एल सी बी आ, साइबर ची टीम पोलीस स्टेशनचे स्टाफ आणि बाकी सगळे ऑफिसर्स त्यामध्ये यंत्रणा आम्ही हलवली होती आणि त्याच्यानंतर अवघ्या दीड तासमध्ये सा सात पंधरापर्यंत आम्ही त्या मुलगेला रेस्क्यू केला आणि त्यांचे वडिलांचे आम्ही ताब्यात दिलेलं आहे त्यामध्ये जो आरोपी आहे आरोपीचं नाव आहे जगदीश महेश गायकवाड त्याची वेळ उन्नीस वर्ष आहे आणि त्याच्यावर अगोदरचे पण क्राईम आहेत आणि ते क्राईम चोरीचे आणि खंडणीचे क्राईम त्याच्यावर आहे त्याच्यावर त्याच्या पास्ट क्रिमिनल रेकॉर्ड आहे हा जो कामगिरी आहे त्या कामगिरीमध्ये आमची जो होती टीम, टीम, टीम होती त्यामध्ये पोलीस स्टेशनची टीम एल सी बीची टीम आणि सायबरची टीम होती त्यामध्ये एल सी बीचे मुन्नाबाग आणि अशोक दुबाले होते त्यांनी आता मुलगाला रेस्क्यू केला होता शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे ए पी ए पी आय विलाश मोरे ए पी आय संदीप उनगाव रवी रवी आगाव सुदर्शन सिरसकर बालू रहाडे अभिजीत सानप आणि आमच्या सायबरची टीममध्ये पैकी सुरू असेल आणि बाकी इतर ऑफिसर्स त्यामध्ये सामील होते ए, आ, हे बीड पोलीसची कामगिरी आमचा जो आम्ही स्विफ्टली याच्यामध्ये ॲक्ट केले त्यामुळे आठ दीड तासमध्ये आम्ही यश आणलेले आहे त्यासाठी मी माझ्या ॲज ए एस पी फोन टीमच्या मी अभिनंदन करतो